झाला का सर्वांचं? हे का करायचं माहित आहे का? तुम्ही अजून 4 वर्षाने मी जिवंत राहिलो समजा आणि पुन्हा परत आलो तर तुम्हाला मी समजावून सांगेल त्याचं महत्व काय. तोपर्यंत ती मशागत शेतीची माहित आहे का तुम्हाला? मशागत कशाला म्हणतात? शेतीची मशागत कशाला म्हणतात? शेतकऱ्यांच्या मुली किती आहेत तिथे? किती आहेत? हात वर करा जरा, हात वर पूर्ण वर करा. अर्ध्या शेतकऱ्याच्या तर पूर्ण शेतकऱ्याच्या हात पूर्ण हात वर करा. मशागत शेतीची कशाला म्हणतात? मुलांनी तरी सांगा मला, शेतीची मशागत म्हणजे काय? नांगरणे, वखरणे, खत घालणे, तयार करून ठेवणे. कशासाठी? पाऊस आला म्हणजे पेरणी करणे, त्याला मशागत म्हणतात. ही आता तुम्ही एवढ्या लहान आहात, हळूहळू मी सांगितलेल्या 2-3 एक्सरसाइज आज तुम्हाला सांगेल, त्या तुम्ही जेव्हा झोपता आणि सकाळी उठता त्यावेळेस करायच्या. ठीक, चला आता ह्याच्या पुढे तुम्ही एक नाही आहे ना, एक समूह, तुम्ही समूह आहात. माणूस हा ह्या 4 गोष्टींचा समूह आहे, शरीर, बुद्धी, मन आणि आत्मा. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि आपल्याला जेव्हा प्रगती करायची आहे ती फक्त एकाच अंगाची करून चालणार नाही, त्याच्यासाठी सर्वांगीण करायची आहे. ठीक, आता त्याच्यानंतर मी अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो इथे. मला सांगा, एकाच आई वडिलांची 4 मुलं असतात, त्यापैकी असं पाहिलं का तुम्ही, एक दारुडे आहे, दुसरा साधा सुधा आहे, तिसरा पत्ते खेळणार आहे, चौथा खूप शिक्षण करून पुढे गेलेला आहे. असं पाहिलीत का उदाहरण तुम्ही? पाहिलीत का नाही? आता मला सांगा, एकाच आई वडिलाची मुलं असल्यानंतर असं कसं झालं? आता जरा हे जरा मोठ्या मंडळीसाठी आहे, थोडं लक्ष देऊन ऐका. एकाच आई वडिलाची अशी कशी मुलं झाली? आई चांगली, बाप चांगला, पोरगा दारुडा कसा झाला किंवा पाकेटमार कसा झाला? कशामुळे झाला? मुलांना तुम्हाला कधी असा प्रश्न पडला नाही का? नाही?
बोल बेटा.
त्यांच्या मित्रमैत्रिणी जर तशा असतील.
मित्र मैत्रिणी जसे असतील तर बर, छान पॉईंट सांगितलंय. मित्र मैत्रिणी, पण तो मित्र मैत्रिणी तू तशाच का सिलेक्ट करतो? हो का नाही? मित्र मैत्रिणी कोण सिलेक्ट करते मला सांगा? आपणच सिलेक्ट करतो का नाही? कुणाबरोबर मैत्री करायची किंवा कुणापासून दूर राहायचं, एवढं तर तुम्हाला कोणा कळतं की नाही? कुणापासून दूर राहायचं, कुणाशी मैत्री करायची, कळतंय की नाही? तर मग कोण सिलेक्ट करते ते? आपणच सिलेक्ट करतो. अच्छा, तुमच्यापैकी हे जे तुमचे चार अंग आहेत, शरीर आहे, मन आहे, बुद्धी आहे ना आत्मा आहे, ह्यापैकी कोणता अंग ते तुमचं मित्र मैत्रिणी सिलेक्ट करते सांगा बरं? मन सिलेक्ट करते का बुद्धी सिलेक्ट करते का शरीर सिलेक्ट करते? मन का बुद्धी नाही का? बर, छान, बऱ्याच अंशी तुम्ही बरोबर आहात. त्याच्यामध्ये आता तुम्हाला पुढे त्याचं कारण सांगतो की त्याचं मन असं कसं झालं की तो असा सिलेक्ट करतो, दारुड्याच का सिलेक्ट करतो तो? ओके नाही? माझ्या ओळखीचे बरेच असे लोक आहेत की दोघे जण, एक दारुड्या दुसरा सुद्धा दारुड्या, दोघे मिळून सभेने जर पावले चालती पंढरीची वाट. पण ह्याने तसंच का सिलेक्ट केलं, चांगला माणूस का नाही सिलेक्ट केला? ते कशावर अवलंबून असते?
एकट्या पासवर्ड.
आता सगळी मंडळी जरा लक्ष द्या. संस्कार हा शब्द ऐकला का तुम्ही लोकांनी? संस्कार, संस्कार ऐकला का भगिनी मंडळ? त्या मुलाचे संस्कार चांगले आहेत किंवा त्या मुलीचे संस्कार चांगले आहेत, आपण असं बोलतो की नाही? त्या मुलाचे संस्कार, हा संस्कार शब्द ऐकला की नाही तुम्ही लोकांनी? जरा जोराने बोला. भारत माता की. संस्कार जसे असतील, आता मी इथे लिहितो हा, हे तुम्ही सुद्धा लिहून टाका, कारण हे नंतर संस्कार, ओके, हे बरोबर लिहिलं का मी? जरा व्यवस्थित सांगा मला. संस्कार जसे संस्कार असतील,
घेऊन.
आता तुम्ही एक गोष्ट लक्षात पाहिली का? लहान लेकरू, बरे लिहून घ्या आधी पटकन. हे आधी लिहून घेतले का? आधीच हे चार लिहून घेतले का? मी, माझं शरीर, माझं मन, माझी बुद्धी आणि माझा आत्मा, हे एवढे मिळून आपण एक व्यक्ती बनतो.
असं ज्ञान डोणवाड्यातल्या पोरांच्या एवढ्या दुसऱ्यांना कुणालाही मिळणार नाही बरं, तुम्ही हे जर व्यवस्थित आत्मसात केलं तर. समजलं? हे लिहून घेतलं. मग आता आपण हे बघू, ह्या दोन गोष्टी मूलभूत आहेत आता मी सांगणार आहे, त्याच्यानंतर पुढे आपण व्यक्तिमत्वाचा विकास वगैरे वगैरे गोष्टी बघतोय. संस्कार जसे असतील तसा तो. बरं, तुम्ही कधी लहान मुलं, एकदम लहान, 6 महिन्याचे, 3 महिन्याचे किंवा 1 वर्षाचे, ज्याने अजून फार जग पाहिलेलं नाही, अशा मुलाची ओढ, एखाद्या मुलाची ओढ, तुम्ही मॅगी खाल्ली किती लोकांनी? मॅगी किती लोकांनी खाल्ली मला सांगा? हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ते 1 वर्षाचा पोरगा असली तरी मॅगी आवडते, हो की नाही? पण त्याला जर चांगला साजूक खिचडी तुपाबरोबर दिली, ओके नाही, आता त्याला काहीच माहिती नाही त्या मुलाला, मग त्याने कुठून त्याला चव कळली? कुठून चव कळली? तुम्हाला लोकांना समजतंय का? लहान बाळ, आपण तो आपल्या घरातले जर 2 लेकरं लहान पाहिले, एकदम लहानपणी, त्यांनी कधीच विश्व काय काय पाहिलेलं नाही, पण एका लेकराची आवड वेगळी असते, दुसऱ्या लेकराची आवड एकदम वेगळी असते. तुम्ही लोकांनी पाहिलं का, जरा ऑब्झर्वेशन केलं का, हे कुठून आलं? बरं, लहान लेकरू सुद्धा भीतय की नाही? भीतय की नाही? आता त्याने अजून काही जग पाहिलं नाही, त्याला भीती कुठून आली? एखादी गोष्ट आवडणे, एखाद्या गोष्टी भीती वाटणे, ह्या आल्या कुठून गोष्टी? ह्या आल्या पूर्वसंस्कारामुळे. कुठून? पूर्वसंस्कार. पूर्वसंस्कार म्हणजे आधीच्या जन्मीचे संस्कार.
काय गेलं?
आता काही लोक म्हणतील आम्ही आधीच्या जन्मबिन्म मानत नाही, हो का नाही? आता नवीन पिढीपैकी सायन्स वगैरे शिकणारी मुलं म्हणतील काका आम्ही पुनर्जन्म किंवा आधीचा जन्म वगैरे मानत नाही, हरकत नाही. तुम्ही तुमच्या आई वडिलांना मानता की नाही? त्यांच्या आई वडिलांना मानता की नाही? त्यांच्या आई वडिलांना मानता की नाही? हा, अशा 12 पिढ्यामध्ये जे काही सद्गुण दुर्गुण असतात, किती? 12 पिढ्याचे, आईकडले 12, वडिलाकडले 12, एवढ्या लोकांच्या पैकी कोणत्या तरी एका याच्यातले जीन्स, ते स्वभाव, संस्कार आपल्यामध्ये येतात. आता गंमत अशी आहे की जसा संस्कार असेल तसे त्या माणसाचे विचार असतात. लिहून घ्या पुढे, संस्कार असतील तसे विचार.
एखादा मुलगा पैसे जास्त कमवण्यासाठी पॉकेटमारी करतो, भ्रष्टाचार करतो, परीक्षेमध्ये कॉप्या करतो, हो की नाही? कॉप्या करतात की नाही मुलं मुली? तुम्ही करता का? हो. जसे संस्कार असतील तसे विचार. एखादा सात्विक विचाराचा व्यक्ती आपल्याला मिळतो, हो का नाही? त्याच घरामध्ये एखादा त्याला काय म्हणतात की तामस वृत्तीचा व्यक्ती मिळतो, मुलगा, हो की नाही? एका त्याच घरामध्ये मटण खाणारा असतो, दुसऱ्याच घरामध्ये देवाची पूजा अर्चा करणारा असतो. हे कशामुळे आलं? ते संस्कारामुळे. जसे संस्कार तसे त्या व्यक्तीचे विचार. बर, विचार जसे असतील तशी कृती. लिहून घ्या पुढे. विचारापासून काय झालं? कृती. कृती, बरोबर. कृती म्हणजे कसं? वागणं. समजलं का? माझे संस्कार जसे असतील तसे माझे विचार राहणार, आणि जसे विचार राहतील तशी माझी कृती राहणार, आणि कृती तशी केली की ते संस्कार होणार, जास्त संस्कार होणार. पहिल्यांदा जेव्हा व्यक्ती त्याच्या मनामध्ये विचार येतो काही वाईट गोष्ट करण्याची, त्याच्यानंतर त्याच्या विचारानंतर त्याच्या पुढे भावना तयार होतात. विचारानंतर लिहून घ्या, भावना, भावना तयार होतात. संस्कारामुळे विचार येतात, तसे विचार आल्यानंतर भावना येतात, भावना आल्या म्हणजे कृती येते. भावना कुठली येते की कशाला मेहनत करायची, शॉर्टकट मारू ना, हो का नाही? असे अनेक उदाहरण आपल्या जीवनामध्ये आजूबाजूला खूप मिळतात की नाही आपल्याला? Yes or no? आता इथल्या आपल्या गावातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला, तुम्ही फार लहान आहात तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी, नाही तर मी अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या असत्या आपल्या डोणवाड्यामध्ये कशा कशा घटना, कशा कशा काय काय झालं ते. पण एवढं तर समजतं ना की जसे संस्कार तसे विचार, जसे विचार तशी भावना, आणि जशी भावना तशी कृती, आणि ती कृती केली की संस्कार गहरे होतात. म्हणजे जास्त घराला काय म्हणायचं?
खोल खोल खोल.
हा, जास्त खोल, जास्त खोल संस्कार होतात. आणि हे चक्रामधून तुम्ही बाहेर पडणं फार कठीण आहे.
एखाद्याची टेंडन्सीच असते, हो की नाही? त्याला कितीही समजावून सांगा. सकाळी उशिरा किती उठतात तुमच्यापैकी लोक? सुट्टीच्या दिवशी 8च्या आधी उठणारे किती लोक आहेत? हात वर करा.
सगळेच उठतात.
8च्या आधी उठतात तुम्ही सगळे?
हा, नाही, सगळे आपल्या इथे लवकर उठत असतात.
अरे कमाल आहे, सुट्टीच्या दिवशी सुद्धा.
कवाय काय रोज.
क्या बात आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्हाला शिकवायची की खरंच गरज नाही खरं. तर ह्या मोठ्या माणसांनी जरा लक्षात ठेवा, कोणत्याही व्यक्तीचा व्यवहार जर तुम्ही पाहाल योग्य किंवा अयोग्य असेल तर त्याच्या मागचं कारण आहे त्याचे संस्कार. संस्कार केव्हाचे? ह्या जन्मीचे नाही, आदल्या जन्मीचे. आदल्या जन्मीच्या संस्कारामुळे त्याचे विचार तसे असतात आणि त्याचे विचार जसे असतील तसे त्याच्या भावना असतात आणि तशा तो ते मित्रमैत्रिणी सिलेक्ट करतो. ही मुलगी कोणतीतरी म्हणाली होती ना की त्यांनी ते मैत्र, मी जेव्हा लहान होतो आम्ही सगळेच शेताला काम करायला जायचो. माझ्या बरोबरच जे माझे सवंगडी त्यावेळचे, आता जे मोठे झालेले आहेत, तर ते तंबाखू खायचे. नाव घेणं योग्य नाही तर त्याला काय मारत,
सगळेच खातात.
तंबाखू खायचे. मी त्यांच्या बरोबर काम करायचो. आता इथं आता तुम्हाला शाळा गावातच आहे, आम्हाला 5वीची शाळा कुरुंद्याला जावं लागेल. कुरुंदा माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? तुम्हाला नवीन रस्ता माहित असेल, जुना रस्ता माहिती नसणार. यामधून पांदीने जायचं. सगळे मुलं मुली त्याच्यामध्ये दप्तर अटकून निघाले सकाळी, शाळा करायची, संध्याकाळी पुन्हा घरी परत आहे. आता ह्याच्यामध्ये मैत्री होतीच की नाही? मध्ये एखादा शहाणा निघतो की चल रे थोडासा गुटखा खाऊन बघ. तुमच्यापैकी किती लोक गुटखे खात नाहीत? हातवर करा. तुम्ही कन्फ्युज झाला ना? खाताय का तुम्ही गुटखा? मी विचारलं तर किती लोक खातात तर हात वर करा. तुम्ही सगळे लोक करताय हात वर. संगती आपल्याकडे लहानपणापासून आम्ही ऐकायचो, द्राक्षाचा वेल लिंबावरी गेला कडू का हो झाला संगतीमुळे. ऐकलं का तुम्ही हे? द्राक्षाचा वेल कडू का हो झाला, लिंबावरी गेला, कडू का हो झाला संगतीमुळे. तर संगत, तुम्ही अजून एक गोष्ट ऐकली का, पाहिली का तुम्ही? कमळाचं पान कधी पाहिलं का? नसेल पाहिलं. चित्रामध्ये तरी चमकुरा पाहिला का?
चमकुरावर जर पाणी असं वरून दव पडलं तर ते कसं होतंय ते? हा नाही, पण त्याच्यावर जर एखाद दुसरा थेंब लटकला असेल तर कसा दिसतो? गोल मोत्यासारखा दिसतो, हो की नाही? के कमळाचं सुद्धा तसंच असते. कमळाची पानं, कमळ कुठे उगवतंय? पाण्यामध्ये, चिखलामध्ये. त्याची पानं तशीच असतात. जेव्हा हिवाळ्यामध्ये दव पडते तेव्हा त्या दवाचे थेंब त्या पानावर राहतात. पानावर पडलेला दवाचा थेंब मोत्यासारखा चमकतो, पण पाण्यात पडलेला देवा दवाचा थेंब गाळून जातो. त्यामुळे संगती महत्वाची आहे. कुणाची संगती करायची? चांगल्या लोकांची. आमचे वडील नेहमी आम्हाला सांगायचे, शहाण्याचा नोकर व्हावा पण गाढवाचा मालक सुद्धा होऊ नये. लिहून घ्या, शहाण्याचा नोकर व्हावं पण गाढवाचा मालक सुद्धा होऊ नये. काय झालं? शहाण्याचा नोकर व्हावा पण गाढवाचा मालक सुद्धा होऊ नये. मैत्री कशा कुणा मुलाशी करणार तुम्ही? मैत्री किंवा मैत्रीण कुणाशी करणार? कुणाशी करणार? आपल्यापेक्षा हुशार असला पाहिजे. लक्षात आलं का? आज याच्या पुढे काय करायचं? मैत्री कुणाशी करायची? आपल्यापेक्षा हुशार असला पाहिजे. हुशार कसा माहिती पडेल आपल्याला? कसा माहिती पडेल? कशाला हुशार म्हणायचं? अभ्यासामध्ये चमकणार, हो की नाही? अशा मुलाशी मैत्री करायची. एवढं पटतंय का तुम्हाला? पण तुम्ही असं का मला मग विचारत नाही? मला मैत्री करायची पण त्याला किंवा तिला माझ्याशी मैत्री करायची नसेल तर मग काय करायचं? होऊ शकते की नाही? असं होऊ शकते की नाही? सगळे जण म्हणाले की त्या एकाच मुलाशी किंवा मुलीशी मैत्री करायची. हुशार मुलगा किंवा मुलगी तुमच्या वर्गामध्ये आहेत का असे काही हुशार मुलं तुमच्यापेक्षा किंवा मुली? कोण जरा हात वर करा, हात वर करा लवकर. तुमच्या वर्गामध्ये तुमच्यापेक्षा हुशार मुलगा किंवा मुलगी कोण आहे? आहे का नाही? का सगळे सारखेच आहेत?
मुलगा किंवा मुलगी हुशार आहे का? आता एखादा मुलगा किंवा मुलगी हुशार तुमच्यापेक्षा असूनही तुमची इच्छा आहे त्याच्याशी मैत्री करायची, पण तो तयार नाही. मग काय करायचं? तुम्हाला लोकांना सांगतो, जयराज फाटकचं नाव ऐकलं का तुम्ही लोकांनी? जयराज फाटक नाही ऐकलं? बरं. एकेकाळी फाटक नावाचे जज होते इथे वसमतला. जुन्या लोकांना माहित असायला पाहिजे, जुन्या लोकांना माहित असायला पाहिजे. इथे मी जेव्हा वसमतला शिकायला होतो तेव्हा जज फाटक होते, त्यांचा मुलगा जयराज म्हणून होता. तो नंतर हे जे आपले शंकरराव चव्हाणचा मुलगा, त्याचं नाव काय?
अशोक.
अशोक चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होते, आदर्श घोटाळा वाचला का नाही पेपरमध्ये? आदर्श घोटाळ्यामध्ये जयराज फाटकचं सुद्धा नाव होतं. त्यावेळेस तो